कोल्हापूर येथील घटना आहे. म्हशी घेण्यासाठी या व्यक्तीने बँक अकाउंटमध्ये सात लाख रुपये कष्टाने साठवले होते, पण या व्यक्तीची कष्टाची शिदोरी लुटल्या गेली. राधानगरी तालुक्यातून समोर आलेलं हे ऑनलाईन फसवणूक प्रकरण. सहावीत शिकणाऱ्या या मुलाने गेम खेळण्यासाठी वडिलांचा मोबाईल घेतला. तो मुलगा मोबाईलवर फ्री फायर गेम खेळण्यात व्यस्त होता. याच वेळी त्याच्या हाताने कळत न कळतपणे काही चायना प्रकारचे ॲप डाउनलोड झाले. त्यानंतर काही क्षणात बँक खात्यातील पाच लाखांची रक्कम गायब झाली. त्या बँक खात्यात टोटल सात लाख रुपये होते अशी माहिती समोर आली आणि त्यातून पाच लाख रुपये त्या अज्ञात ॲप घेतल्याने डेबिटेड झाले असा मेसेज आला. त्यानंतर सदरील व्यक्तीने तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं. खात्यातील पैसे गेल्याच्या मेसेजमधील ट्रान्झॅक्शन I डीवरून सायबर पोलिसांनी गुन्ह्याचा उलगडा केला, पण ती फसवणूक झालेली रक्कम परत आणता येईल का याबाबत अजून माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे बँक खात्याशी कनेक्ट असलेला मोबाईल नंबर लहान मुलांच्या हाती दिल्यानंतर काय होऊ शकतं याचा धडाच पालकांना मिळाला. हायटेक जमान्यामध्ये गेमिंगची एक वेगळीच इंडस्ट्री तयार झाली आहे. यामध्ये लहान मुलांपासून तरुणाई देखील जाळ्यात सापडली आहे. हे गेम केवळ ऑफलाईन पद्धतीने खेळले जात नाहीत, तर ऑनलाईन पैशाचे व्यवहार देखील यावरून होतात. या ॲप्सकडून आर्थिक जोखीम असल्याचा संदेश देखील दिला जातो, मात्र त्याकडे सर्रासपणे कानडोळा केला जातो. याला पालक देखील तितकेच जबाबदार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा कुणाची तरी कष्टाची शिदोरी लुटली जाऊ नये एवढीच अपेक्षा. दरम्यान या व्यक्तीचे कष्टाचे पाच लाख बुडाले, पाच लाख बुडाले याबद्दल दुःख आहे, पण या घटनेनं सर्व पालक वर्गांनी व तरुणांनी सुद्धा सावध व्हायला पाहिजे, कारण पुढचा नंबर आपला नको यायला. अशाच महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.